अलीकडच्या काही वर्षांमध्ये तंत्रज्ञानात झपाट्यानं बदल होत आहे. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. ए आयच्या मदतीनं शैक्षणिक, औद्योगिक, कृषी, सामाजिक अशा अनेक क्षेत्रामध्ये भविष्यात क्रांती घडवून आणण्याची क्षमता निर्माण झाली आहे. शिक्षण ही सतत चालू राहणारी प्रक्रिया आहे. त्यासाठी वेळेचा भांडवल म्हणून वापर करा आणि स्वतःला अद्ययावत ठेवा, तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ, असं प्रतिपादन जागतिक दर्जाचे I T engineer, digital साक्षरता कार्यकर्ते आणि लेखक आणि करिअर सल्लागार डॉक्टर दीपक शिकारपूर यांनी केले. संजीवनी केव्हीपी पॉलिटेक्निक आयोजित संजीवनी युनिव्हर्सिटी आणि rotary club of Kopargaon central प्रायोजित राष्ट्रीय तांत्रिक स्पर्धा संजीवनी टेक मंत्रा दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर शिकारपूर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या प्रसंगी मंचावर संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, लघु उद्योग भारती नाशिकचे अध्यक्ष, उद्योजक आणि संजीवनीचे माजी विद्यार्थी निखिल तापडिया, रोटरी क्लब ऑफ कोपरगाव सेंट्रलचे अध्यक्ष राकेश काले, संजीवनी युनिव्हर्सिटीचे vice chancellor doctor A G Thakur, engineering कॉलेजचे director doctor M V Nagarhalli, पॉलिटेक्निकचे प्राचार्य प्राध्यापक ए आर मेरीकर, संजीवनीचे माजी विद्यार्थी आणि उद्योजक कमलेश उशीर आणि सर्व विभागांचे प्रमुख डीन्स व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी प्राचार्य मेरीकर यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत करून संस्थेच्या प्रगतीचा चढत्या कमानीचा आलेख मांडला. तसेच एकूण स्पर्धेविषयी माहिती देऊन अकराशे स्पर्धकांनी भाग घेतल्याचे सांगितले. डॉक्टर ठाकूर यांनी संजीवनी विद्यापीठाची माहिती दिली. डॉक्टर शिकारपूर पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांनी उद्योगांना अपेक्षित कौशल्य आत्मसात करण्यासाठी इंटरनेटचा सकारात्मक वापर करणं गरजेचं आहे. तसेच सॉफ्ट स्किल्स अवगत करण्याकरिता विविध ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा उपयोग करणं महत्त्वाचं ठरेल. परदेशामध्ये बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध असून त्याकरिता परदेशी भाषा शिकणं आवश्यक असल्याचं त्यांनी म्हटलं.
आज ज्या अ, राष्ट्रीय प्रकल्प स्पर्धेत तुम्ही भाग घेत आहात तो एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे, कारण आउट ऑफ सिलेबस एज्युकेशन हे खरं शिक्षण असतं. सिलेबस प्रमाणे ठीक आहे, ते रुटीन शिक्षण सुरूच असतं, पण तुम्हाला संजीवनीमध्ये ही जी संधी मिळालेली आहे टेक मंत्राच्या माध्यमातून, तुम्ही त्याचा फायदा करून घ्या, कारण जग खूप वेगानं बदलत आहे आणि आपल्यापैकी सर्व जे तरुण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बसलेले आहेत त्यांना मी एक असाइनमेंट देतोय. आज आजची आजची असाइनमेंट, आज संध्याकाळी तुम्ही घरी गेलात, तुमच्यापैकी बहुतांशी हॉस्टेलमध्ये राहता असं मला कळलं, पण आपल्या आई वडिलांना व्हिडिओ कॉल करा, शक्य झालं तर त्यांच्या पाया पडा जर तुम्हाला शक्य असेल तर, आणि पुढं काय करायचं ते मी तुम्हाला सांगतो. मग त्यांना म्हणा thank you. करणार का? हा, त्याची रिॲक्शन काय होईल मी तुम्हाला सांगतो. आई वडिलांना वाटेल तुम्ही काहीतरी गडबड केली, कारण असे उत्सुक मुलं कधी thank you म्हणत नाहीत आई वडिलांना. पण त्याचं पुढचं वाक्य मी जे सांगतो ते म्हणा, thank you, तुम्ही आम्हाला योग्य वेळी डाउनलोड केलं.
तुमचा जन्म हा अतिशय योग्य काळात झालेला आहे, ज्याला मोदीजी अमृतकाल म्हणतात. आमची पिढी जेव्हा अभियंता झाली, आता मी नुकतीच साठी झाली माझी, आम्ही जेव्हा ऐंशीच्या दशकात इंजिनियर झालो तेव्हा जग वेगळं होतं, संधी अतिशय कमी होती, भारतीयांना फारशी जागतिक किंमत नव्हती. म्हणजे मला आठवतं, मी त्यावेळेला टाटामध्ये होतो, आम्ही हॅनोव्हरला गेलो होतो, आठ भारतीय सॉफ्टवेअर कंपन्यांना उपकार म्हणून आम्हाला स्टॉल दिले होते. आमच्या शेजारी इन्फोसिसचा स्टॉल होता, तिथं नारायण मूर्ती आले होते. त्यांना प्रत्येक प्रत्येक माणूस, जर्मन माणूस मर्फी म्हणायचा, मूर्ती त्यांना म्हणता येत नव्हतं, मिस्टर मर्फी. आणि दीपक शिकारपूर तर आउट ऑफ क्वेश्चन, शक्यच नव्हतं. ते मला डी म्हणायचे. आणि तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो की अमेरिकेत माझा शॉर्ट फॉर्म करायचे डीप सिक. सध्या जे ए I tool आलेले आहे, मी त्याच्यावर दावा ठोकणार आहे की तुम्ही माझी आयडेंटिटी चोरली म्हणून, कारण दीपक शिकारपूरचा शॉर्ट फॉर्म डीप सिक होता अमेरिकेत. तर सांगायचा मुद्दा असा की जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन झाल्यामुळं आणि ज्या गेल्या बारा वर्षात आपण जी मजल गाठलेली आहे आणि अनेक घटना अतिशय वेगानं घडत आहेत आणि त्या बाबतीत केंद्र सरकारचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. डिजिटल इंडिया अफलातून प्रोग्राम आहे. तुम्हाला मी सांगतो, मी गणेशोत्सवात पुण्यात एक जपानी शिष्टमंडळाला गण पुण्यातले गणपती दाखवत होतो आणि नंतर त्यांना मी संध्याकाळी एका ठिकाणी जेवायला घेऊन गेलो, तिथं मध्ये एक पेरूवाला बसला होता आणि मला पेरू खूप आवडतात, मी रोज एक पेरू खातो. तुम्हाला जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर एक टीप देतो, रोज एक पेरू खा. आणि असं लोक म्हणतात की जर तुम्ही रोज एक पेरू खाल्ला तर तुम्हाला कॅन्सर होणार नाही असं म्हणतात, म्हणजे माझ्या नावावर टिपू नका ते, पण असं म्हणतात. पण पेरू खायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? ते आम्ही पेरू खाल्ले आणि त्या माणसाचं बिल मी क्यू आर कोडने दिलं ऑनलाईन. तो जपानी माणूस थक्क झाला. मला तीन जपानी लोकांनी सांगितलं की जगात असा कुठलाही देश नाही की जिथं डिजिटल तंत्रज्ञान एवढ्या तळागाळात झिरपलेलं आहे. आणि त्यामुळं कदाचित कोपरगावला पण असेल की तुम्ही जर मंदिरात गेला, मी काल साई मंदिरात गेलो होतो आणि तुम्हाला माहिती आहे की बाहेर भिकारी असतात, एका भिकारीकडे क्यू आर कोड होता, म्हणजे ऑनलाईन भीक पण तुम्ही देऊ शकता. आता अशा पद्धतीची क्रांती ही आपल्या देशातच झालेली आहे. दुसरा कार्यक्रम अजून एक अफलातून आहे, तो म्हणजे स्किल इंडिया आणि स्टार्टअप इंडिया. कारण मी स्टार्टअप इंडिया प्रोग्रामच्या काही कमिटीजवर आहे ॲडवायझर म्हणून, सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्कच्या. आणि ज्या वेगानं उद्योजक घडतायत भारतामध्ये तो वेग अतिशय स्पृहणीय आहे. आणि मी अमित दादांना विनंती करतो की तुम्ही पण बोललात की इथे एक इन्क्युबेशन सेंटर सुरू करा आणि फक्त इन्क्युबेशन सेंटर नका करू, त्याला ए I enabled आणि मेटाव्हर्स एनेबल्ड करा.
कारण या दोन हे दोन तंत्रज्ञान अतिशय महत्वाचं आहे. तुम्हाला मेटावर्स बद्दल थोडीफार माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण तुम्ही जर व्हॉट्सॲप वापरत असाल तर त्याच्यावर मेटा म्हणून येतं. तर ती मेटा जी आहे ती व्हॉट्सॲप म्हणजे अल्फाबेटची होल्डिंग कंपनी आहे. मेटावर्सवर तुम्ही व्हर्च्युअलायझेशन करू शकता. मी पुण्यामध्ये एक मेटावर्स लॅब आहे आणि प्रतापरावांना मी तिथे घेऊन गेलो होतो आणि आम्ही व्हर्च्युअल सेशन केलं. मी जगामधला पहिला लेखक आहे की माझं तीन वर्षापूर्वी पुस्तक मी मेटाव्हर्सवर प्रकाशित केलं माशेलकरांच्या हस्ते. मेटाव्हर्सवर म्हणजे काय, तर आम्ही A R V R goggles घालून मेटाव्हर्समध्ये गेलो. आमचे अवतार मेटाव्हर्समध्ये अवतार असतात. तुम्ही आपापला अवतार निवडायचा, त्याचे कपडे पण तुम्ही निवडू शकता आणि त्या अवताराला तुम्ही फिरवू शकता. हे तंत्रज्ञान पूर्वी अमेरिकेत लॉकडाऊनच्या आधी फक्त गेमिंगसाठी वापरलं जायचं, पण लॉकडाऊनमध्ये याचा कमर्शियल यूज सुरू झाला. दुबई ट्वेंटी ट्वेंटी नावाची एक मोठी इव्हेंट होती, म्हणजे प्रदर्शन होतं, पण लॉकडाऊनमुळे ते त्यांना करता आलं नाही, पण ते पूर्ण प्रदर्शन त्यांनी मेटाव्हर्सवर केलं. किया नावाची एक ऑटो कंपनी आहे कोरियन, तुम्हाला माहिती असेल. कियाने मेटाव्हर्स वापरून दोन हजार एकवीस बावीस मध्ये जेव्हा आंतरराष्ट्रीय प्रवास शक्य नव्हता तेव्हा भारतामध्ये नव्वद सप्लायर शोधले मेटाव्हर्सवर. त्यांना सांगितलं होतं, त्यांना टेक्नॉलॉजी दिली होती की तुम्ही अमुक अमुक तुमच्या इंडस्ट्रीतल्या गोष्टी आम्हाला व्हर्च्युअलायझेशन करून पाठवा, आम्ही ते बघू आणि आम्ही तुम्हाला प्रश्न विचारू. म्हणजे व्हर्च्युअल टूर ही तुम्हाला इथं बसून शक्य होते. याचा फायदा तुम्हाला होईल, कारण काय आहे, कोपरगावमध्ये आसपास इंडस्ट्रीज खूप कमी आहेत आणि कदाचित भविष्यात वाढतील, पण असं जर तुम्ही केलं तर आपल्या विद्यार्थ्यांना इंडस्ट्री कशी काम करते, इंडस्ट्रीत कसं जातं ह्याचं तुम्हाला मेटाव्हर्सवर सिम्युलेशन करताय. आणि मी तुम्हाला पण लघु भारतीला विनंती करतो की तुम्ही या तंत्रज्ञानाचा अवलंब करा. भारतामध्ये एकही चेंबर नाहीये की ज्यांनी मेटाव्हर्स घेतलेलं आहे, तर तुमचा चेंबर जगामधला पहिला होईल. तुम्ही एक काही करायचं नाही, एक A R V R lab करायची. कधी पुण्याला आलात तर मी तुम्हाला त्या स्टुडिओमध्ये घेऊन जाईल. आणि सध्या ते लोक परदेशी क्लायंटसाठी काम करतात, तर तुम्ही काही गोष्टी इन्सिडेंटली तुम्हाला मी सांगतो, जगामधली पहिली रोटरी मीटिंग मेटाव्हर्सवर मी घेतली. जेव्हा मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वी जेनिफर जोन्स वर्ल्ड प्रेसिडेंट होत्या, तेव्हा त्या पुण्यामध्ये आल्या होत्या आणि त्यांना आम्ही आश्चर्यचकित केलं की आता तुम्ही जगामधल्या पहिल्या मिटिंगला ऍड्रेस करणार आहात. तो जेनिफर जोन्स जे आमच्या वर्ल्ड प्रेसिडेंट होत्या त्यांनी रोटेरियन्सना मेटाव्हर्सवर ऍड्रेस केलं. तर हे तंत्रज्ञान अतिशय उपयुक्त आहे आणि हे तुम्ही वापरा. ए आय बद्दल मी काही बोलत नाही, कारण जगात अशी कुठलीही गोष्ट नाही की जी ए आय करू शकत नाही. मी अर्ध्या तासापूर्वी अमित दादांना त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं, मी त्यांच्या शेजारी बसलो होतो आणि त्यांच्यावर मी चॅट जीपीटी फोर वापरून एक कविता करून त्यांना पाठवून दिली. आणि त्यातला जो मनोरंजनाचा भाग आहे तो महत्वाचा आहे, पण त्याचबरोबर औद्योगिक क्षेत्रामध्ये ए आय खूप मोठी क्रांती करते. ए आयला तुम्ही स्वतःचा मदतनीस समजा आणि मी आपल्याला विनंती करतो की ए आय मधलं प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग नावाचं एक शास्त्र आहे, यात जनरेटिव्ह ए आय कसं वापरायचं याचं जे शास्त्र आहे ते.
तर दुसरे अतिथी तापडिया म्हणाले की तांत्रिक शिक्षण घेणारे विद्यार्थी भारताच्या सर्वांगीण विकासाचा कणा आहे. विद्यार्थ्यांनी तांत्रिक प्रोजेक्टकडे बघण्याचा दृष्टिकोन उद्योजक बनवण्यासाठीचा ठेवून इतरांना रोजगार देण्याकरता स्वतःचा व्यवसाय चालू करावा असं आवाहन केलं.
त्याच कॉलेजमध्ये तुमच्यासमोर स्टेज शेअर करताना मला खरंच आनंद होतोय. मी एक गोष्ट नक्की सांगू इच्छितो की तुम्ही सगळेजण, म्हणजे आज मी तुम्हाला जे बघतोय हा एक मोठा प्राऊड मोमेंट आहे की बॅकबोन म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. आता आम्हाला खरंच माहीत नाही तुम्ही स्वतःला कुठे बघत आहात, कारण यंग इंडिया आपण जेव्हा पंतप्रधान मोदींकडनं ऐकतो तर ते असंच नाहीये. तर तुम्ही येणारी जी नेक्स्ट जनरेशन आहे तीच इंडियाचा खरा बॅकबोन आहे. आणि खऱ्या अर्थाने टेक्निकल बॅकग्राऊंड असलेल्या मुलं म्हणजे इंजिनियर्स, तो I T I असेल, डिप्लोमा असेल किंवा इंजिनियर, डिग्री इंजिनियर असेल, हा खरा एक मोठा बॅकबोन आहे. आज संजीवनी एज्युकेशन सोसायटी, आम्ही त्याला संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेज, म्हणजे माझ्या वेळेस सर आम्ही S E S college of engineering असं संबोधायचो, पण आज एक आनंद काय आहे तो संजीवनी युनिव्हर्सिटी हा एक मोठा बॅनर आपण बघू शकतो आणि अमितजीने तो बॅनर मोठ्या प्रमाणात नेण्याचा एक चांगला ध्यास घेतलेला आहे. आज गेल्या चार वर्षापासून सातत्याने जो टेक कॉलेजने इनिशिएटिव्ह घेऊन हा प्रोजेक्ट कॉम्पिटिशन नुसती महाराष्ट्रभरात न ठेवता आज नॅशनल लेवलपर्यंत पोहोचवली, त्याच्यासाठी कॉलेजचं खरंच अभिनंदन.
तर आपल्या अध्यक्षीय भाषणात अमित कोल्हे म्हणाले की बदलत्या काळाची गरज लक्षात घेता संजीवनी युनिव्हर्सिटीमध्ये प्रोजेक्ट बेस्ड लर्निंगवर भर देण्यात आला आहे. आपणही त्या पद्धतीनं पुढे गेल्यास अधिक तंत्रज्ञान अवगत होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून दोन हजार सत्तेचाळीस साली भारत विकसित भारत असेल, त्यासाठी तुम्ही खरे आधार आहेत. मोठी स्वप्न पहा, शिकत असताना शिकण्याकडेच लक्ष द्या, पुढील चाळीस वर्ष सुखाचे जातील असं त्यांनी म्हटलं.
Shri Narendra Modi Sahib has always said ki it is the next decade is with India. And I think you are the ones who are going to drive India to the next level. When we are thinking that India has to become a developed nation by twenty forty-seven, you are the people who are going to make sure this is going to happen. Because it is very easy to say that we will do this, we'll do that. But the actual implementation starts at the bottom of the pyramid, and we all at Sanjeevani are at the bottom of the pyramid. We are making sure that Honorable Prime Minister Narendra Modi ji's vision of developed country will happen. But for this to happen, we need all helping hands, and this is going to happen through all of you students. Our Honorable Chief Minister, Honorable Devendra Fadnavis ji, has a dream that Maharashtra has to be a one trillion economy. When we are saying that India will be a five trillion economy dollar, India, Maharashtra would be one. And for that, we need efforts. We need entrepreneurs, we need people who will be giving jobs, and we need people who will be making sure that Maharashtra reaches to the next level. I'm thankful to our chief guest, Honorable uh, Deepak Shikrapurkar sir, DeepSeek, I would say, because as he started with it, for his guidance, because he has highlighted very important points. And in his speech, he has given a lot of importance on incubation center. On behalf of uh, Sanjeevani sir, I assure you that we will be making sure that our center, Sanjeevani University, starts with the best incubation center. And along with that, we'll be making sure, he also gave a suggestion that you should start importance on E V labs and all. We'll be making sure that we give utmost importance for the trending branches and the trending technologies. We'll make sure that we'll invest into that. But all things said apart, तुम्हाला हे पुढचं जग न्यायचं आहे. आणि सरांनी काही गोष्टी एकदम सरळ साध्या वाक्यात सांगितल्या की स्वप्न बघा, जे बघायचं ते मोठं बघा आणि स्वतःच्या आयुष्यात तुम्हाला पुढं तुम्हाला आयुष्य न्यायचं आहे. हे चार वर्ष तुम्ही आता डिप्लोमाला आहात, तुम्ही आता पुढचे तीन वर्ष इंजिनिअरिंग करा, हे तीन वर्ष स्वतःसाठी इन्व्हेस्ट करा. जर हेच तुम्ही स्वतःसाठी इन्व्हेस्ट केले तर उरलेले चाळीस वर्ष तुमच्या हातात आहे की ज्याच्या खाली तुम्हाला कमी स्ट्रगल करावं लागतं. पण उरलेले तीन चार वर्ष जर तुम्ही स्वतः इन्व्हेस्ट न करता बाकीच्या गोष्टी स्ट्रगल केलं तर फार बाहेरचं जग हे फार क्रूर आहे. आम्ही दरवर्षी ज्यावेळेस दरवर्षी आमचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट क्लोजर झालं की आम्ही बघतो की कोणते कोणते विद्यार्थी हे ऑपॉर्च्युनिटीज मिस आउट करतात. आपल्या विद्यार्थी दशेत असताना आपली अपेक्षा खूप असते, पण आपल्या हातात काहीतरी पाहिजे.
बऱ्याचशा वेळेस काय होतं की कंपनी ज्यावेळेस येतात, पॅकेजेस निश्चित ज्याच्या त्याच्या स्किल्सवर दिले जातात. तर ह्या स्किल्समध्ये तुम तुमचे स्किल्स कुठं आहे? तुम्ही ज्यावेळेस पास आउट होणार आहे, तुमच्या बरोबर किती मुलं पास आउट होणार? दरवर्षी महाराष्ट्रातून इंजिनिअरिंगमध्ये दीड ते दोन लाख विद्यार्थी पास आउट होतात. त्यात I T I T S related एक लाख विद्यार्थी पास आउट होणार. तर तुम्ही इतरांपेक्षा स्किल्स तुमचे काय आहे हे डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. आणि त्यालाच अनुसरून संजीवनी विद्यापीठात आपण आणि संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजलाही आपण जॅपनीज, जर्मन लँग्वेज केलं. आणि सरांनी सांगितल्यानुसार जॅपनीजवर भर द्या सर, आम्ही येणाऱ्या काळात ते कंपल्सरीच करू की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल. सिव्हिल सारख्या मुलांना ह्या वर्षी चौवेचाळीस मुलांना जॅपनीज लँग्वेजच्या बेसिसवर सतरा लाखाचा पॅकेज भेटलेला आहे. हे का झालेलं आहे? तर ते जॅपनीज लँग्वेज शिकले. मागच्या वर्षीही संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मधून कम्प्युटरचे दोन तीन विद्यार्थी चोवीस लाखांवर सिलेक्ट झाले. तर लँग्वेज ही फार महत्वाची. आणि लँग्वेज जे सरांनी सांगितलं, सरांचा अभ्यास खूप गाढा आहे. सरांनी एकदम मायक्रो डिटेलिंग मध्ये आमच्याशी चर्चा केली आणि त्याच्या सरांनी सांगितलं की इंडिया आणि जपानचं काय फरक आहे. आपण ॲव्हरेज इयर ज्यावेळेस आपण म्हणतो तेवीस वर्ष, सरांनी सांगितलं तिथं त्र्याऐंशी. पुढचा डिकेड हा आपला आहे भारतात. आपण जर त्या अनुसार स्किल्स घेतले, जॅपनीज लँग्वेज एक निश्चित अशी लँग्वेज आहे की तिथं खूप स्कोप आहे. माझी विनंती राहील की तुम्ही ज्यावेळेस कुठेही इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्याल, तर त्याबरोबर ह्या जॅपनीज लँग्वेजचाही तुम्ही त्याचा अवगत करून घ्या.
टेक मंत्राचे समन्वयक प्राध्यापक एस ए पाटील यांनी आभार मानले. सदर स्पर्धा आयोजित करण्याकरता I S T E आणि इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्सचे सहकार्य लाभले. तसेच सर्व विभाग प्रमुख, डीन्स आणि टेक मंत्राचे सहसमन्वयक डॉक्टर एस पी तनपुरे, प्राध्यापक व्ही एस धांडे यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, कोपरगाव.